श्रीवर्धनला सासरी गेले होते जन्माष्टमीचा उत्सव पाहण्यासाठी. मातीशी नाळ जोडून असलेले आपले सण, संस्कृती, उत्सव सगळं अगदी मला जवळून पाहता आलं. 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाने मात्र आमची हालत खराब केली. परतीच्या प्रवासात मुंबईमध्ये आभा खूप जास्त आजारी पडली. आम्ही सगळेच मुंबईच्या पावसात चिंब भिजलो आणि तिथेच आभाला थंडी ताप सुरू झाला. तर म्हणून आज पचायला अगदी हलका, साधा, सोपा स्वयंपाक मी केला आहे, ज्यामध्ये मी हिरवी मिरची, मसाले असं काहीही वापरलेलं नाही आहे. अगदी साधा, सोपा, बिना मसाल्याचा पेशंटसाठीच आज मी स्वयंपाक बनवलेला आहे. तरी देखील आजचं जेवण अतिशय चविष्ट झालं होतं. चला तर मग आजचा हा साधा सोपा स्वयंपाक मी कसा केला आहे ते आपण लगेचच पाहूया. सगळ्यात पहिले इथे मी तांदूळ धुवून घेतले, त्यामध्ये मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवलं. मुगाच्या डाळीमध्ये मी हळद, हिंग घालून ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेतली. बघा, मुगाची डाळ ना पचायला हलकी असते, त्यामुळे शक्यतो घरात जर कोणी पेशंट असेल ना तर तुरीच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळच तुम्ही वापरा. मुगाची डाळ ही पचायला अतिशय हलकी असते. तर इथे मी कुकर लावून घेते. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत बाकीची तयारी पण आपण लगेच करूया. तर आज इथे मी वांग्याचं भरीत करते. मोठ्या आचेवर वांगं भाजायला ठेवलं आणि गॅस खाली एक अशी प्लेट सरकून दिली. जे कोणी रेग्युलर व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहिती असेल वांगं भाजताना मी अशी प्लेट का ठेवते. चला, इथे वांगे देखील आपले भाजून झालेले आहे. आपण यांना थोडंसं थंड करायला ठेवूया. मला देखील थोडीशी कसकस आहे, आवाज थोडासा बसलेला आहे, सर्दी झालेली आहे, त्यामुळे आजचा व्हॉइस ओव्हर करताना तुम्हाला फरक जाणवत असेलच. वांगं भाजून झाल्यानंतर सगळा कचरा पहा प्लेटमध्येच गोळा झाला आहे. भरतासाठी इथे आपण कांदा देखील बारीक चिरून घेऊया. तर आज इथे मी 3 वांगे घेतली आहे, साधारण अर्धा किलो आहेत. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. आता वरण जे आपण करतोय ना फोडणीचं, त्यासाठी इथे मी लसूण देखील चिरून घेते. तर सुरुवातीला बघा असं थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि मग बारीक चिरायचा, म्हणजे मग वरणाला लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. टोमॅटो इथे मी अर्धाच घेतला आहे, तो देखील आपण मस्त असा बारीक चिरून घेऊया. तर ही सगळी चॉपिंग कटिंगची तयारी सुरुवातीलाच करून घेतली ना की मग प्रत्यक्ष स्वयंपाक करायला खूप कमी वेळ लागतो. चला, आता इथे टोमॅटो देखील चिरून झालेला आहे. कोथिंबीर देखील आपण चिरून घेऊया. तर इथे मी कोथिंबीर भरपूर घेतली आहे. कोथिंबीर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर इथे मी फोडणीच्या वरणासाठी आणि वांग्याच्या भरतासाठी अशी मिळूनच एकत्रच चिरून घेते. तर इथे सगळ्या भाज्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. वांगे देखील बऱ्यापैकी कोमट झालेले आहेत. लगेचच आपण ह्याचं साल काढून घेऊया. आज हे जे वांग्याचं भरीत बनवते ना त्यामध्ये मी कुठलेही मसाले घालणार नाही आहे. आमच्याकडे जनरली असंच भरीत बनलं जातं आणि अमोलला अशा प्रकारचं भरीत खूप आवडतं. त्याला दिवसातनं दोनदा जरी हे भरीत दिलं ना तरी देखील तो आवडीने खातो.
पण तुम्हाला जर या भरतामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. सगळी वांगी इथं सोलून झालेली आहेत, त्याला व्यवस्थित आपण मॅश करून घेऊया. तर चाकूच्या साहाय्यानेच मी असं व्यवस्थित मॅश करून घेते. खूप जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे. चला इथे मी वांगे बारीक करून घेते. तोपर्यंत अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. वांग्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर कोथिंबीर. कांदा आणि कोथिंबीर व्यवस्थित घालायचं, त्याशिवाय वांग्याच्या भरताला मजा येत नाही. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि 2 चमचे खाण्याचं कच्चं तेल. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण भाज्यांमध्ये इतके मसाले घालतो की त्या भाजीची ओरिजिनल चवच आपण विसरून जातो. पण अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अतिशय सोपं, झटपट होणारं आणि तोंडाला चव आणणारं वांग्याचं भरीत आपलं तयार झालं आहे. कुकर देखील आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. डाळ तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित शिजलेली आहे. लगेचच आपण फोडणीचं वरण देखील करायला घेऊया. तर आज आपण हे फोडणीचं वरण करतोय, त्यामध्ये तेल वापरणार नाही आहोत. यामध्ये मी वापरते साजूक तूप. आज मी मोहरीची देखील फोडणी घालणार नाहीये. यामध्ये घालते थोडंसं जिरं. जिरं आपलं छान फुललं की यामध्ये घालूया थोडासा हिंग. हिंगामुळे वरण हे पचायला आणखीन हलकं होतं. आता यामध्ये आपण कढीपत्ता आणि बारीक चिरलेला लसूण घालूया. तर लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी मस्त खमंग द्यायची. यामध्ये मला तूप थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा थोडंसं तूप यामध्ये ॲड करते. साजूक तूप वापरल्यामुळे या फोडणीच्या वरणाला खूप छान फ्लेवर येतो. पण तुम्ही जर साजूक तूप वापरत नसाल तर साधं तेल वापरलं तरी देखील चालेल. यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो. हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा अशी मस्त खमंग फोडणी बसली पाहिजे, म्हणजे मग ते फोडणीचं वरण खायला खूप जास्त चवदार लागतं. आता यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद. हळद देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. हळदीचा कच्चेपणा गेला की लगेचच आपण यामध्ये शिजलेलं वरण घालूया. स्लो फ्लेमवरच आपल्याला हे वरण शिजवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पाणी घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करून ह्याला एक मस्त उकळी काढायची की लगेचच मस्त आपलं गरमागरम फोडणीचं वरण तयार आहे. अशा पद्धतीचं हे वरण करून पहा, खूप छान लागतं. आता लगेचच इथे मी भाकरी करायला घेते. तर आज मी ज्वारीची भाकरी करतेय. गहू हा पचायला जड असतो, त्यामुळे पोळी न करता आज इथे मी ज्वारीची भाकरी करतेय. थोडंसं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि कोमट पाण्याने हे मी पीठ भिजवून घेते. तर कोमट पाण्याचा वापर केला ना म्हणजे भाकरी आपली छान मऊ होते. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण भाकरी करू तेव्हा त्याला चिरा जाणार नाहीत. आमच्या लहानपणी ना आम्ही आजारी पडलो की आई फक्त लसणाची खिचडी करायची, पण ती देखील खूप जास्त पौष्टिक असते.
लसणाच्या खिचडीने देखील सर्दी बऱ्यापैकी कमी होते. बघा ना, फोडणीमध्ये लसूण घालायचा, हळद घालायची की सर्दी कमी होते. आणि मुगडाळीच्या खिचडीमध्ये मुगडाळ व्यवस्थित घालायची म्हणजे एनर्जी देखील आपल्याला व्यवस्थित मिळते. तर अशा पद्धतीने बनवलेली मुगडाळीची खिचडी देखील पचायला हलकी असते. तुमच्या घरी जर सर्दी ताप असेल तर तुमची आई तुम्हाला काय करून वाढते मला कमेंट नक्की करा, म्हणजे मला देखील आयडिया येईल. तर चला, इथे आपलं पीठ देखील मळून झालेलं आहे. लगेच आता इथे मी गरम गरम भाकरी देखील करायला घेते. तर ज्वारीची भाकरी ना हातावरच अशी सुरुवातीला मी व्यवस्थित मोठी करून घेते आणि त्यानंतर मग थापायला घेते, म्हणजे मग त्या भाकरीला चिरा जात नाही. मला तर ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा तांदळाची कुठलीही भाकरी आवडते. पोळीपेक्षा मला भाकरीच जास्त आवडते. तर चला, आता इथे मी भाकरी मस्त थापून घेते. खूप जास्त आज मोठी करणार नाही आहे, कारण भूक फारशी कुणाला नाही आहे, त्यामुळं अगदी छोट्या छोट्या मी 2 भाकरी इथे करून घेते आणि लगेचच ह्या गरम गरम तव्यावर मस्तपैकी त्याला शेकून घेते. भाकरीला इथे थोडेसे क्रॅक्स गेले आहेत, कारण पीठ थोडं माझं जुनं आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. पाण्याची बाजू थोडीशी हलकीशी सुकली ना की लगेचच आपण ही भाकरी पलटून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी ही भाकरी व्यवस्थित कडा दाबत दाबत खमंग अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाकरी मस्त भाजली गेलेली आहे. दुसरी बाजू देखील आपण खमंग भाजून घेऊया. आणि पहा, मस्त आपली भाकरी टम्म फुगलेली आहे. तर बरेच जण म्हणतात की गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजू नये, म्हणून मी आता तव्यावरच भाजते. पण खरंच गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजली तर कॅन्सर होतो का? बहुतेक तरी नाही होत, पण माहीत नाही, आता लोकं असं म्हणतात म्हणून मग मी गॅसवरच डायरेक्ट न भाजता तव्यावर अशी खमंग भाजून घेतली. आणि तवा गरम होता, त्यावर लगेचच तेल टाकलं आणि आळूवडी माझ्याकडे तयार होती. गावाला जाण्यापूर्वी मी करून फ्रीजमध्ये ठेवली होती, तर ती देखील तळून घेते. आळूची वडी या आठवड्यात जवळजवळ मी दोनदा खाल्ली. एकदा श्रीवर्धनला आईंच्या हातची आणि ही दुसऱ्यांदा मी बनवतीये. म्हणजे ऑलरेडी मी बनवून गेले होते श्रीवर्धनला, आता फक्त ती तव्यामध्ये टाकून तळून घेतीये. चला आता आभाला गरमागरम जेवायला वाढते. तिच्या पोटात पाण्याचा थेंब देखील नाहीये. तर मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत, कुरकुरीत आळूवडी आणि गरमागरम फोडणीचं वरण भात. आता यातलं ती किती खाईल मला माहीत नाही, पण आज आम्हाला दोघींनाही बरं नाही आहे, त्यामुळे एकाच ताटात आज आम्ही दोघी जेवणार आहोत. तर आमच्या दोघींचं मिळून हे ताट इथे मी तयार केलं आहे. लगेचच आभाला गरमागरम जेवायला वाढते. आता आज तर काही आभा तिच्या हाताने खाऊ शकत नाही, म्हणून आज मी तिला भरवतीये. पुढचा व्हिडिओ आहे माझ्या सासूबाईंच्या रेसिपीचा. कुठली बरं असेल ती रेसिपी, तुम्हालाही उत्सुकता लागली असेल ना? लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.